नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. मित्रांनो, आज तुमच्याकडे परत एकदा तुमच्या पुढ्यात आलो आहे आणि ते मात्र आलो आहे ते अत्यंत म्हणजे काय म्हणावं हेच मला सुचत नाही आहे की मला वाटलं की माझं कर्तव्य आहे बोलणं आणि अखंड मुंबईमध्ये राहणाऱ्या, मुंबई, ठाणा, कल्याण, डोंबिवली येथे राहणाऱ्या समस्त मराठी जनांना काहीतरी संबोधित करून सांगावं हे मला काल संध्याकाळपासून सातत्यानं वाटत होतं. पण मी मनात विचार केला की मी मराठी जनांना संबोधित करण्याइतका मी मोठा नाही. मी एक सामान्य घरात जन्माला आलेला सामान्य मराठी माणूस, स्वतःच्या मेहनतीने पोस्ट ग्रॅज्युएट म्हणजे इकॉनॉमिक्स आणि पॉलिटिक्स अशा दोन्ही विषयामध्ये एम ए केलं. त्यानंतर स्वतःच्या मेहनतीवर एच आर आणि शिक्षण क्षेत्रामध्ये चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर पदापर्यंत स्वतःच्या मेरिटवर मी आजपर्यंत जगलो. दुसऱ्या बाजूला शाले म्हणजे कॉलेज जीवनापासूनच एकोणीसशे चौऱ्याहत्तरपासनं आज तगायत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचं सातत्यानं काम केलं. एकोणीसशे चौऱ्याऐंशीची दंगल, ब्याण्णवचे दोन दंगे, एकोणीसशे नव्वद ते अठ्ठ्याण्णवपर्यंत शिवसेना फोर्ट शाखेचं तर मी शाखाप्रमुखच होतो. त्यामुळे ते दोन्ही दंग्यामध्ये, तिन्ही दंग्यामध्ये हातपाय दोन्ही होते, कळलं की नाही. तर त्यानंतर अनेक पोलीस केसेस घेतल्या, कळलं की नाही, चॅप्टर केसेस गेल्या, सगळी झालं. पण सातत्यानं शिवसेनेचा जो विचार आहे, शिवसेनाचं जर ठाकरे ब्रँड आहे, हा एक विचार घेऊन सातत्यानं मी माझी करिअर करत राहिलो, त्यांना सपोर्ट करत आलो. शिवसेना प्रमुखांच्या मार्गदर्शनाखाली कॉलेजमध्ये असताना माझ्या लिखाणाला सुरुवात झाली. मी मार्मिकसाठी लिहित होतो प्रथम आणि ब्याण्णव सालापर्यंत मी मार्मिकसाठी लिहित होतो. त्यानंतर सामना आल्यावर गेली साधारण दोन हजार बावीस तेवीसपर्यंत मी सातत्यानं मार्मिक सामनामध्ये राजकीय लिखाण करत राहिलो. आणि त्यानंतर नवसंदेश आहे, महाराष्ट्र टाइम्स आहे, वृत्तमानस आहे, यासारख्या वृत्तपत्रांमधनं देखील अधूनमधून माझं राजकीय लिखाण चालूच होतं. आणि हे करत असताना एक आयुष्यभर ह्या पक्षाला म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारसरणीला मी कायम लॉयल राहिलो. पण आज अशी परिस्थिती आली की की आज आलं की आपलं अस्तित्वच आज धोक्यात आलं आहे हे वाटल्याने मी कोण आहे, मी लहान आहे की मी मोठा आहे हा विचार बाजूला करून म्हटलं समस्त मराठी आणि माझं स्वतःचं मी हे सोशल मीडियावर चॅनल चालवतो. आज सगळ्यात अनेक विषयावर, राजकीय विषयावर माझी शेकडो लेख ह्या मी सांगितलेल्या वृत्तपत्रांना प्रसिद्ध झालेले आहेत. मी सातत्याने एच आरमध्ये ट्रेनिंग करतो, व्यक्तिमत्व विकास आणि संभाषण कला हे मी शिकवतो मोफत. ह्या अशा ह्या माध्यमांना मला वाटतं की मला ओळखणारी काही एक पॉईंट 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 लोकं या महाराष्ट्रामध्ये आहेत. आणि आज अशी क्रिटिकल कंडिशन आली की यांना आपल्याला जर आपलं अस्तित्व, म्हणजे मी सद्गुरू उमाकांत कामत म्हणून मला जर माझं अस्तित्व टिकवायचं असेल तर येणारी महापालिकेचे जे इलेक्शन्स आता लागले आहेत, ज्या उद्या होणार आहेत, इथे मराठी माणसाचा टक्का वाढवून मराठी माणसाची सत्ता मुंबई, ठाणा, डोंबिवली, कल्याण या सर्वत्र, नाशिक, पुणे इथे येणं आवश्यक आहे. आणि ते करण्यासाठीच म्हटलं लहान मो मी मोठा हा मुद्दा न करता समस्त मराठी माणसांना एक मॅनेजमेंट तज्ज्ञ, एक हौशी पत्रकार, एक लेखक, एक राजकीय कार्यकर्ता म्हणून समस्त मराठी बांधवांना अपील करावं की मराठी भाषा टिकवण्यासाठी, मराठी मराठमोळी सुसंस्कृत सणासुदीची संस्कृती परंपरा टिकवण्यासाठी, मराठी भाषेत मराठी भाषिकांची जमीन या मुंबई, पुणे, ठाणे, नाशिक येथे टिकवण्यासाठी, मराठी भाषिकांच्या नोकऱ्या टिकवण्यासाठी आणि मराठी भाषेने नवीन नवीन उद्योगामध्ये नोकऱ्या मिळवून देण्यासाठी मराठी माणसात व्यावसायिकांचा टक्का हा वाढवण्यासाठी, मराठी मराठी संस्कृतीचा, मराठी माणसाचा लढाऊ बाणा टिकवण्यासाठी, मराठी माणसाचा इतिहास, गडकिल्ले ह्या जो पर ही हा जो इतिहास आहे याचं जतन करून त्या ते अखंड जगा जगापुढे आणण्यासाठी, मराठी माणसांना नोकऱ्या देण्यासाठी भा बी एस टी आणि मुंबई महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, कल्याण डोंबिवली पा मालिका कल्याण नगरपालिका, कल्याण डोंबिवली महानगरपालिका आपल्याला टिकवण्यासाठी, तिथे मराठी टक्का टिकवण्यासाठी, ते मराठी मी सांगितलेले मुद्दे टिकवण्यासाठी आणि मुख्य म्हणजे मुंबईसारख्या शहरातील आणि इतर शहरातील, महाराष्ट्रातील शहरातील मराठी रस्त्यांची जी नावं आहेत, ज्यांना मराठी रस् नावं नावाने ओळखलं जातं, ते टिकवण्यासाठी आपल्याला उद्या होणाऱ्या इलेक्शनमध्ये जो आपल्या महाराष्ट्रामध्ये सध्या एकच प्रचलित ब्रँड आहे तो म्हणजे ठाकरे ब्रँड. ठाकरे ब्रँड नसून तो ठाकरे हा एक विचार आहे. हेच आम्ही एकोणीसशे चौऱ्याहत्तरपासून मानत आलो आणि त्याला आम्ही stick I use to I stick to that. Balasaheb सांगतील ते माझ्यासाठी, माझ्या वॉर्डसाठी, माझ्या शहरासाठी, माझ्या राज्यासाठी आणि माझ्या देशासाठी खरं आहे, तेच खरं आहे असं मानत मी आयुष्यभर तार तारुण्य आम्ही गा तारुण्यातनं आता उतार वयात प्रदा पदार्पण केलं. आणि हे सर्व टिकवण्यासाठी आता येणारी जी इलेक्शन आहे, आपण जर ही इलेक्शन हरलो, कारण आता तुम्ही म्हणाल की मग हे अगोदर होत नव्हतं का? अगोदर पण होत होतं, पण त्याला मर्यादा होती. पण दोन हजार चौदापासनं गेल्या अकरा वर्षामध्ये ह्यांनी जी काय डायनामिक रीतीने मराठी संस्कृती, मराठी माणूस आणि मराठींचा लढाऊपणा हे याचा विध्वंस ज्या रीतीने ज्या टक्क्याने वाढला आहे तो थक्क करणार आहे. आणि आपण जर ह्याला आता विरोध नाही केला आणि आपलं मराठीपण टिकवण्यासाठी ठाकरे ब्रँडला जर आपण आता हाताशी धरलं नाही तर येणाऱ्या काळामध्ये पुढच्या पाच वर्षात टेक it from me, मी सांगतोय तुम्हाला आज जे राज राजसाहेब ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरे यांनी त्यांच्या प्रचारसभामध्ये हा पॉईंट सांगितलाच आहे, महाराष्ट्राची पाच छकलं होणार आहेत, चार ते पाच छकलं मुंबई गुजरातला जोडली जाणार आहे. मुंबई महाराष्ट्रातली जी जमीन आहे, कळलं की नाही, ती परप्रांतीय झपाट्याने गेल्या अकरा वर्षामध्ये आपल्या नावावर करून घेत आहेत आणि आपल्याचा काही मूर्ख मराठी माणसं त्यांना विकतायत. तुमची भाषा तुमच्यावर हिंदी लादली जाते, मराठी भाषा नामशेष करायची आहे, मराठी संस्कृती नामशेष करायची आहे, मराठी माणसाची जी एकजूट आहे त्याला पाच विभागामध्ये त्याचं डिव्हिजन करून मराठी माणूस भविष्यामध्ये कधी एकत्र येऊ शकणार नाही याची तजवीज गेल्या चौदा सालापासून हे गुर्जर मारवाडी मोदी आणि शहांच्या नेतृत्वाखाली करत आहेत. त्यांनी स्वतःचे नोकरवर्ग म्हणजे नाना म्हणजे जे फडणवीस आहेत हे अनाजी दत्तू आहेत इतिहासातले, कळलं की नाही, हे त्यांचे मालक आहेत. दिल्लीत बसलेले दोन्ही गुर्जर हे त्यांचे मालक आहेत, ते सांगतील त्याप्रमाणे ते सर्व करणार आहेत. आणि हे आपल्या डो उघड्या डोळ्याने आपण गेले बारा वर्ष बघतोय, मुंबईमधलं म्हणजे ह्याचं सेंटर गेला, अनेक मोठे मोठे रा प्र प्रोजेक्ट इकडनं महाराष्ट्रातनं गेले, सरकारी कर्मचारी सरकारी सरकारची महत्त्वाची कार्यालय इकडनं गुजरातमध्ये ट्रान्सफर झाली, डायमंड बाजार गेला, लादी उद्योग गेला, कपडा बाजार गेला, इकॉनॉमिक सेंटर जे क बँड्रा कुर्ला कॉम्प्लेक्सला होणार होतं ते गेलं, टाटांचा एअरपोर्टचा टाटांचा एअरबसचा प्रोजेक्ट इकडनं गेला. आणि हे जर सगळं रुक थांबवायचं असेल, आपली भाषा टिकवायची असेल, आज मराठी भाषेवर हिंदी लादण्याचा जो प्रयत्न केला सहा महिन्यामध्ये केला, यासाठी अनेक लोकांनी प्रयत्न केले, कळलं की नाही. म्हणजे आमच्या मराठी अभ्यास केंद्राचे डॉक्टर दीपक पवार आणि मराठी माध्यमामध्ये मराठी मीडियामध्ये जे कोण तरुण पत्रकार आहेत, या पत्रकारी म्हणजे ती अनुजा धाकरस आहे, तिच्याबरोबर आणखीनही अनेक मराठी पत्रकार आहेत की ज्या लोकांनी अक्षरशः या मराठी हिंदीमध्ये आणि मराठी एकीकरणासाठी गेले सहा महिने अहोरात्र त्या लोकांनी ही आपला आपली बाजू उचलून धरली. हे जर टिकवायचं असेल, मराठी संस्कृती, मराठी भाषा, मराठी जमीन, मराठी नोकऱ्या, मराठी उद्योगधंदे जर टिकवायचे असतील तर उद्याच्या होणाऱ्या इलेक्शनमध्ये न चुकता हे गुर्जर मारवाडी आणि ही जे उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड इथनं जे लोंढे येत आहेत आणि आपल्या डोक्यावर बसवत आहेत, कळलं की नाही. आपल्याला उद्या जाताना एकच विचारायचं की मी I am a Marathi first, मी मराठी प्रथम आणि नंतर भारतीय. जो आपण विचार घेतला गेले छा साठ वर्ष साठ स्वातंत्र्यानंतर एकोणीसशे सत्तेचाळीस की मी भारतीय पहिले आणि नंतर मराठी, नाही, त्याची हेवी प्राईस आपण आज देतोय गेली साठ वर्ष. आता आपल्याला सातत्याने म्हणायला पाहिजे की मी मराठी प्रथम आहे आणि नंतर भारतीय आहे. तर आणि तरच आपली संस्कृती, आपली भाषा, आपली जमीन, आपले उद्योगधंदे हे शाबूत राहणार आहेत आणि आपला इतिहास जो लढाऊ लढा आहे आपला, तो आपला इतिहास कायम राहणार आहे. त्यामुळे मी आज हात जोडून सर्व मराठी बांधवांना मुंबई, कल्याण, डोंबिवली, ठाणा, नाशिक, पुणे येथील सर्व समस्त मराठी बांधवांना कळकळीचं आवाहन करतो की उद्या न चुकता ठाकरे ब्रँडला म्हणजे महाराष्ट्र म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र निर्माण महाराष्ट्र नव नवनिर्माण सेनेच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मताने तुम्ही त्यांना निवडून द्या. घरातनं उद्या मतदान मतदानाला जाताना बघा की आपली पत्नी पण आपल्याबरोबर आहे, आपली मुलं पण आपल्याबरोबर आहे, आपला भाऊ बहीण सर्वांना आणि आपल्या शेजाऱ्याला पण उद्याच्या निवडणुकीमध्ये मतदानाला घेऊन चला. डोळे उघडे ठेवून मतदान करा. मतदान केल्यावर त्या यंत्रावर नजर ठेवा, त्यातनं काय बाहेर येते. मित्रांनो, मला जर मी जे काय आत्ता बोललो ते कळवळीने बोललो, अतिशय न राहून बोललो आहे मी हे सगळं, कळलं की नाही. आणि हे जर तुम्हाला पटलं असेल तर माझा हा मेसेज तुम्ही सर्वत्र व्हायरल करण्याचा प्रयत्न करा. मित्र मंडळी, नातेवाईक सर्वांना त्यांना फॉरवर्ड करा आणि उद्याच्या इलेक्शनमध्ये शिवसेनेचा महाराष्ट्र निर्माण निर निर्माण सेनेचा जो ठाकरे ब्रँड आहे त्याला बहुमताने विजयी करा. धन्यवाद.